देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर.
सद्गुरुनाथ भगवान की जय. मला पाचच मिनिटं सांगितली बाबांनी, दहा मिनिटं म्हणताय, दहा मिनिटं घ्या, दहा मिनिटं बोलणार, जास्त नाही बोलणार. आणि थोडंच बोलायचं होतं, जे बोलायचं होतं ते आता थोडंसं राहिलेलं ऋषीनं बोलून टाकलं, आता माझ्या वाट्याला काहीच नाही. जे पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन आपल्या हाती रिगाला भक्तीपंथी जगा देतो, कैवल्याचा अधिकारी मोक्षाची सोडी बांधी करी, परी जळाची परी तळवटू घे. पहा, आतापर्यंत बऱ्याच वक्त्यांनी, बऱ्याच ताईंनी, बऱ्याच माझ्या भाऊंनी खूप आपल्याला आध्यात्मिक ज्ञानाचे डोस पाजलेले आहेत. ज्यांनी जे अपरोक्ष ज्ञान ज्याला म्हणतात ते अनुभवलं आणि ते आपल्या सर्वांच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता त्यांच्या पुढे मी पुढे जाऊन काय सांगणार आहे, तरी सुद्धा पहा, जसं आतापर्यंत दोन तीन वेळा झालं विवेक चुडामणीमधील तिसऱ्या क्रमांकाचा श्लोक जो सांगतोय की दुर्लभम त्रयमेव, म्हणजे प्रथमतः मनुष्य जन्माला येणं अवघड आहे, त्यानंतर मुमुक्षुत्व निर्माण होणं अवघड आहे, त्यानंतर साधूची भेट ही अवघड आहे. पण आता शॉर्टकट सांगायचं म्हणजे आपल्याला साधूची भेट झालेली आहे. खरोखर साधू ज्यानं जगामध्ये क्रांती केली. पहा, जसं म्हणतात की प्रत्येक हत्तीच्या मस्तकामध्ये तो मणी नसतो, प्रत्येक नागाच्या मस्तकावर तो नागमणी नसतो, प्रत्येक दगड हा परीस होऊ शकत नाही, प्रत्येक घडा हा चिंतामणी होऊ शकत नाही, प्रत्येक वृक्ष हा कल्पतरू होऊ शकत नाही. तसं जरी असतील संत, असतील साधू, परंतु श्रीपाद बाबांसारखा संत पुन्हा होऊ शकत नाही. पहा, क्रांती केली बाबांनी, हो क्रांती केली. अधिकार पाहिला जातो, अधिकार. विवेक चुडामणीमध्ये जर आपण विचार केला तर त्या शिष्याचा अधिकार काय? शिष्याला अगोदर शिष्यत्व अगोदर अंगीकारावं लागतंय, शिष्य व्हावं लागतंय. आणि शिष्य होण्यासाठी काही अटी आहेत त्याच्यामध्ये, ते तेवढ्या परीक्षा त्यानं पास केल्या पाहिजेत. मुमुक्षुत्व हे खूप अलीकडचं झालं, परंतु विवेक चुडामणीमध्ये सांगितलं की देहापासून देह अहंकारापर्यंत ज्या ज्या वस्तू आत्मबोधाच्या आड येणाऱ्या आहेत त्या सगळ्या बाजूला काढून कधी मी त्या तत्वज्ञानापर्यंत झेप घेईल, ही उर्मी, ज्वलंत उर्मी ज्याच्या अंतःकरणामध्ये तयार होते तो मुमुक्षु होतो. आपण मुमुक्षु म्हणजे वैराग्य म्हणजे कशाला म्हणतो? वैतागलेला पण वैराग्य म्हणतोय आपण. आणि मुमुक्षु म्हणजे काहीतरी आपल्याला कुठंतरी शोधायला जायचं याला मुमुक्षुत्व म्हणतोय. पण खरं मुमुक्षुत्व याला म्हणतात की जे खरं तत्व आहे त्या तत्वाशिवाय मला इतरत्र काही नकोय. आणि त्या शिष्याला तिथनं पुढं तो ते शिष्याच्या ज्या परीक्षा आहेत पहा, त्याच्यामध्ये असं सांगितलं की शिष्याला कमीत कमी हे सात प्रश्न पडले पाहिजेत. किती? सात प्रश्न पडले पाहिजेत की बंध म्हणजे काय, बंध म्हणजे काय, तो कुठून आला, कसा आला, दोन झाले. तो या जीवाच्या ठाई स्थिर कसा काय झाला, तीन झाले. जीव याच्यातून मुक्त होऊ इच्छितो का, मुक्त झाला पाहिजे, हा चौथा प्रश्न आहे. अनात्म काय आणि परमोच्च तत्व काय, हे दोन झाले सहा. आणि ह्या दोन्हीचा निवाडा करणारा जो विवेक आहे त्याची क्रिया काय, त्याचं स्वरूप काय. आणि हे जेव्हा आता मला तर काय कधी प्रश्न पडला नाही की बंध कशाला म्हणतात, मला कधी प्रश्न पडला नाही की या जीवाला हा बंध कसा काय आला, मला कधी प्रश्न पडला नाही याच्यातून मी मुक्त होऊ शकतो का नाही, मला कधी प्रश्न पडला नाही आत्मवस्तू काय अनात्मवस्तू काय, याचा मला कधीही प्रश्न पडलेला नाही. आणि या दोन्हीचा जो निवाडा करणारा विवेक आहे त्याची क्रिया काय असेल हाही मला प्रश्न पडला नाही. तरी सुद्धा म्हणून मी म्हटलं की कुठंतरी एखादा महात्मा असा असतो अधिकार पाहतच नाही. जा ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा सांगितलं अधिकारी असेल त्यालाच दे, सांगितलं का नाही, जो अधिकारी आहे त्यालाच दे. पण बाबांनी तसं पाहिलंच नाही. या रे या रे लहान थोर, याती भलती नारी नर. आमच्या नलूताई बघा, बाहेर जाऊ द्या बरं त्यांना विचारायला एखाद्या महात्म्याला, असतील ज्ञानवान महात्मे असतील, श्रोत्रिय असतील, ब्रह्मनिष्ठ असतील, दयाळूही असतील, पण अधिकार पाहतील, अधिकार पाहतील. तसा बाबांनी अधिकार पाहिला नाही. आणि आपल्याला ते जीवनातील जे परमोच्च तत्वज्ञान आहे त्याच्यासाठी आपला जन्म आहे. जसं मी मगाशी म्हणलं की मनुष्यत्व दुर्लभ आहे, त्यानंतर मुमुक्षुत्व दुर्लभ आहे. मनुष्यत्व का दुर्लभ आहे? तर बाबा नेहमी सांगतात की आपण कुठं डोंगरावर एखादा दगड होतो, ऊन वारा पाऊस लागून त्याची झीज झाली, माती झाली, ती पावसाच्या रूपाने झाडाच्या बुंद्याशी आली, त्या झाडानं त्यातली क्षार खेचली, त्या झाडानं ते क्षार फळाच्या रूपामध्ये समाविष्ट केले, आपल्या आई वडिलांनी वडिलांनी ते फळ खाल्लं. आणि त्याच्यातून सुद्धा जेव्हा आपण त्या जन्माला येत होतो आई वडिलांच्या संबंधातून, तिथं अनेक पुबीज, अनेक स्त्रीबीज, तिथं त्यांची स्पर्धा चालली होती, मला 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 जन्म घ्यायचा आहे, मला जन्म घ्यायचा आहे, मला जन्म घ्यायचा आहे. आणि एवढ्या याच्यातून, एवढ्या प्रयत्नातून आपण इथपर्यंत आलोय, म्हणून मनुष्यत्व दुर्लभ आहे. मनुष्य मनुष्यत्व मिळालं, मुमुक्षुत्वाचा पत्ता नसताना सुद्धा आपल्याला साधूची भेट झालेली आहे आणि साधूंनी आपल्याला खरा तत्वज्ञानाचा उपदेश केलेला आहे. म्हणून पहा, जसं श्लोक म्हणतो आपण, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू, तुम्हाला देव पाहिजे ना देव. आता मी थोडस एक उदाहरण देऊ का बापा? बाबा, मी आळंदीमध्ये आपले ते श्रीरंग महाराज वाहेगावकर, गुरुवर्य श्रीरंग महाराज वाहेगाव वाहेगावकर त्यांचं एक उदाहरण ऐकलं होतं. ते म्हणले नवरा आणि बायको, नवरा बायको दोघं तीर्थयात्रेला निघाले, काही अंतरावर गेले, बायको मरण पावली, राहिलं कोण, शिल्लक कोण राहिलं सांगा आता.
शिल्लक कोण राहिलं? नवरा मेला, नवरा बायको निघाली होती, नवरा मेला, शिल्लक कोण राहिलं? आपण म्हणून बायको राहिली. आता बायको कशाची? नवरा राहिला, तर नवरा कोणाचा? बायकोच नाही तिथं नवरा कोणाचा आता तो? मग आपण काय म्हणू? तो पुरुष आहे, पुरुष राहिला शिल्लक. मग आता पुरुष राहिला शिल्लक, आपण पुरुष तरी कसं म्हणे? पुरुष कशाच्या सापेक्ष आहे? या स्त्रियांच्या सापेक्ष पुरुष आहे. स्त्रियांना जर वजा केलं तर तो पुरुष सुद्धा नाही. मग कोण आहे तो? मग तो माणूस आहे. माणूस का? इतर जनावरांच्या सापेक्ष तो माणूस आहे. आता ते जनावर वगैरे वजा करा, मग आता तो कोण आहे? आता तो जीव आहे. मग जीव जीव आहे ना, आता तो जीव कशाच्या सापेक्ष आहे? जडाच्या सापेक्ष जीव आहे. हे डोंगर वगैरे जे दगड आहेत, झाडं झुडपं, त्याच्या सापेक्ष जीव आहे. आणि जर ते वजा केलं तर मग खाली कोण राहते? खाली कोण राहते? तो ईश्वर आहे, तो ईश्वर आहे. आणि तो ईश्वर ते ब्रह्म. आता त्याच्याही पुढे जाता येईल, ईश्वर कशातून निर्माण झाला? मायेतून झाला. मग माया बात केली तर कोण राहते? मग तिथं ब्रह्म राहते. माया कशातून निर्माण झाली? ब्रह्मातून निर्माण झालेली. आपण शुद्ध परब्रह्म आहोत. आणि आपले गुरुजी सुद्धा आपल्याला जर आकारातला देव पाहिजे पाहायचा आहे ना, आपली इच्छा आकारातला देव पाहायची तर सद्गुरूकडे पहा. आणि निराकारातला देव जर अनुभवायचा आहे ना तर माझ्यामध्ये जे आत्मचैतन्य एरवी सर्वांच्या हृदय देशी मी अमुक आहे ऐशी, जे बुद्धीस पुरे सहर अहर्निशी, ते वस्तुगामी, ती जी वस्तू आहे सगळ्यांच्या हृदयामध्ये, ज्याच्यामुळे सगळ्यांचं चलनवलन चाललेलं आहे, ज्याच्यामुळं ज्याचं श्वास घेणं चाललेलं आहे, ज्या शक्तीमुळं, ती शक्ती म्हणजे मी आहे. आणि इथून तिथून भरला गणदा एरवी मी तरी कैसा, मुखाप्रती भानुका जैसा, काही दिसे न दिसे ऐसा वाणीचा नव्हे. त्याला काहीतरी कमीपणा आहे, तो कधी दिसतो, आता मगाशी दिसत नव्हता, ढग आडवा आला होता, संध्याकाळ झाल्यावर दिसणार नाही. परंतु जे आत्मतत्व आहे ते ब्रह्म सदा सर्वत्र सम आहे, येथा आणू नाही विषम, ऐसे ते जाणती ते अति दुर्गमन, तयाची भेटी झाली या भाग्य परम. पहा, मला पाच मिनिटं दिली होती, पाच मिनिटं मागून घेतली, बरंच काही बोललो असतो, पण जाऊ दे, आता वेळ कमी आहे, बाबांना वेळ भेटली पाहिजे, म्हणून झालेली सेवा तुम्हा सर्व संत सज्जनाच्या चरणात समर्पित करतो. जाता जाता पुन्हा सांगतो की सद्गुरू, आपण जसं म्हणतो की गुरु हाच साक्षात परब्रह्म आहे, गुरुलाच परब्रह्म मानायचं, नाही तर कबीर महाराज म्हणतात गुरुला जर देह म्हणलात तुम्ही तो गुरु किया है देह का, सद्गुरु चीना नाही, भवसागर के जाल में फिर फिर गोता का है. पुंडलिक वरदा.
हरी विठ्ठल श्री.